चला मतदानाला बोलतं गर्दी नाही तर चालून सगळी एकसाथ आम्ही मतदान आज काहीतरी तुफान करूया बरं. घरी जायला आता जाणार, घरी मतदान करून घरी जाणार. ऋत्वीनी नवीन टी व्ही घेतलेली आहे आणि त्याची पार्टी आम्हाला मिळणार आहे. हॅलो गाईस, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा ब्रँड ब्लॉगमध्ये. तर आज मतदानाचा दिवस आणि आम्ही मतदानाला चाललो. माझा सेकंड टाइम मतदान आहे आज. माझा आताच वोटिंग कार्ड आलता, वोटिंग कार्ड आता चालता ना मी पहिला आज. आणि ही मत टाकायला आमच्या घरा आली खास मत टाकायसाठी ना. आईलाच प्रधानमंत्री बनवते नाही सर काय झाली आईला नुसती जावाची मत टाकायला. काय मुख्यमंत्री नाही प्रधानमंत्री देशाची. हा नुसती काय हा येईल जे राहत का उभी माझा मत. तू पोरीला नेल्यावर डायरेक्ट पाठवता का? हा लहान पोरांना करी म्हणजे म्हणजे मी तिला घेऊन राहते वाटल्यास. हा आयोग देते तुला आता नाही. चलो चाललो ना आता गावान आमच्या मराठी शाळेत मतदान नाही तर चला बरा आपला कार्य आहे मतदानाचा तो पूर्ण करूया.
नाहीसा बोल, नाहीसा बोल, बोल नाहीसा.
तुला काय रे चला काही पशाना नुसतून आलाय. आता सगळी एकसाथ मतदान करू. कंचे पार्टीने आम्हाला बघलं तर अजून पन्नास द्या.
निघून थांबलेले मी जेलू टाकून आलो.
चल आलीस पण दाखव बोट, दाखव बोट.
यू काय
हा केला मतदान. चला आपला कार्य केलेलं आहे.
गुंडी काय गुंडी काय माझी आहे.
सर सर
जेवून चालले आम्ही, रांधून रांधला जेवून.
चला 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 मतदानाला बोलतं गर्दी नाही तर चालून सगळी एकसाथ आम्ही मतदान आज काहीतरी तुफान करूया बरं. क्रेझी पटापट मतदान एक आपला कार्य आहे ना तो पूर्णपणे पार पाडला पाहिजे.
मग काय अधिकार
हा न मी चार वर्ष वोटिंग कार्ड काढला नव्हता. कार्य बोलतो संपन्न केला पाहिजे. आता यो दुसरा मत आहे माझा, पहिला आधी आपण दिलता का त्यांना.
पहिलाच तो का लोकसभेला
हा लोकसभेचा पहिला ना विधानसभेचा ना आता दुसरा. काय बोलता हो? मतदान कार्य केला का नाही तुम्ही? केला नक्की. चला मतदान डन, मतदान डन.
सोरवलाच एक तास
एक तास झाला खरा सांगते माना लाईनीला कशानं नसता का ती लवकर झाला.
आले मला लगेच समजलं.
मग आज माझं मतदान कंप्लीट झालेलं आहे आणि सगळ्यांचं झालं. फायनली आता मतबीत टाकून घरा आलो आणि आवरी लाईन होती कटालो बेकार. काय ते आमचा लवकर झाला एक एक मिनिटां परफेक्ट दोघींचं.
एक मिनिटान.
हा आईच्यावर एक मिनिटां झाला काय. आई कसा सिनियर सिटीजन आहे ना तर लगेच गेला. दाखव बोट, दाखव हे बोट. आईसा काय नीट दाखव, नीट आईसा फोटो काढतोय. मम्मी या काय एम सी स्टँडच का काय
मग आता आईसात दाखवता.
हा मम्मी काय कावला उडक्याला आलीस काय? मम्मीचा गेला लगेच. हा बोट दिसव ना. कोणी कोणी मत नसल टाकला तर तुम्ही खपली. मत टाकायला पाहिजे काय? हा कती कती डोकरी सोकरी माणसा पण आलती त्या मत टाकायला.
मग कोणला नाही टाकला तरी
ती आणलेली मी स्वयंला व्हीलचेअरवर.
मतदान आपला एक हक्क आहे. काय हा मतदान आपला एक हक्क आहे, तो केलाच पाहिजे. काय दाखव बोट.
नाही टाकला कोणला तरी.
मतदान माझा सगळ्यात स्ट्रॉंग आहे वाटतंय.
माझा तर एअरबटवला आहे.
हा तुला नाही बघ मम्मीचा गेला, जा दुसरा मत टाकून ये परत ना.
माझा चेहरा
लगेच कैसा काय गेला यो? भांडी घासल्यावर जातोय का लगेच पुसला त्यांचा त्या लगेच दुसरा मत टाकायचा होता काय तुला?
आयसा बी लगे पुसला लगे आयसा पुसून
गाईच मतदान करणं गरजेचं आहे.
लगे आई केसान चोल लागला लगेच.
केसांचोला तर जातोय का?
लगेच
आणि काय विषय माहितीये का, मजा आली आज मतदान आहे, सगळ्यांना सुट्टी आहे आज. आणि पण आली मतदान करायसाठी आवरेल आमची. ट्रॅव्हल ट्रॅव्हलिंगचं पैसे बोलतं पाहिजे, येऊ नको मत टाकायला बरं.
ट्रॅव्हलिंगचे पैसे नाही दिलं.
काय विषय, पण मतदान करायचं असतं. आपला फ्युचर आहे ना, फ्युचर आहे ना चांगला बघायचा असेल तर मतदान करणं गरजेचं आहे. चेंडूची आमची तयारी केलेली आहे घरी जायला. आता जाणार घरी, मतदान करून घरी जाणार. घरी जाणार तू? घरी नाही जावाचीस, नाही जावाचीस, नाही जावाचीस. शिकणी मस्त डोक्याला फेटा बिटा बांधून. काय बोलतो, टीव्ही वाकायला पाहिजे तुला.
ती बघते टीव्ही.
टीव्ही आणा.
हा
हा आहे बघ, आहे बघ, हे बघ काय झाला. नाव काय तुझा? न्यास. टीव्ही बघायला पाहिजे, टीव्ही. काहीच आता ही चालली घरा. घरात आली ना, घरात आली ना तू, घरात आली, चला आता घरी. थांबा थोड्या वेळानं जाईल बोलतो. काय बोलतो बाबू, मतदान झाला? मतदान करायसाठी खास एवढे लांबशे यावायला लागला. आज मतदानाचा दिवस, मस्त सगळ्यांना सुट्टी. जेवण बुधवार आहे, मटा बिटा केला असेल तर आता बिर्याणी आणलेली म्हणा, एक ती बिर्याणी खाली. माझी डाएटच नाही रवय, माझी काहीच डाएट नाही होणार. काय रे, अरे दे म्हणा आपण. आईनीच एकटी निघाली. दे काय आहे आ डाएट का
तुझी डाएट वरची
रोजची नाही, असं बाहेरचा नाही खावाचा.
रातभर जाता
हम्म ऋतुवीची फेवरेट आहे आणि माझी पण एकदम फ्रेश आहे. आणि काय चव आहे, वाव.
अजून दहा पंधरा मिनिटांनी भागणार.
त्यानं आल्यावर
काय काम नाही, लगेच घेतली घेतली खाली का नाही आली.
ये बसा
तिला खुशी झाली.
ठेवू का बस.
हम्म आता ऐसाच आराम करत होतो मी. औरंदी दिसता फोन आला, बोलतो टीव्ही घेवायला आलो ना मी क्रोमामध्ये बाजूला. तो बरं येते थांबा, मी मतांचा पैशाला नाही असं वाटेल तुम्हाला, बट नाही.
हा टीव्ही घेतोय आपले मोठा, आपले डबल थोडासा आलं नाही रे त्यांना पैसे. पैसा बहुत है उनके पास, प्यार चाहिए. चला काय माहिती आता बघून दे कंचा घेते. कंडेल अच्छा नवीन टीव्ही, पैसा तरी काय आलाय? दे म्हणा पैसे तुरा दे.
ती बोलते कपडा नको जाऊ टीव्ही.
टीव्ही पाहिजे मग मोबाईल घेशील? मोबाईल नाही जावायचीस ना खराच नक्की? मग टीव्हीवर काय बघशील? चायना टीव्हीवर मेकअप बिकअप बघलास ना लय मारीन. अभ्यासाचा बघायचा.
कपूर बघितलं.
मोबाईल नाही जेव्हा आता टीव्ही घेतली आता.
तिला बोललो आता टीव्ही घेतली.
पहिला टीव्ही घेतली, हसून दाखव म्हणा, नाही तर आमच्या घरात नेला बसवाला. जे पक्की मोठी टीव्ही घेतली बोलता कोणची. हे मतदानाला लाईन बघा, ही लाईन बघा सगळे घर. मी पण एक तास लाईन नव्हतो, त्याच्यावर व्हिडिओ बनवली. अशोक गाऊन कसली टीव्ही घेतली, मोठीच आहे रे. किती? पन्नास इंच. पन्नास किती? पाच वर्षाची वॉरंटी का? काही झाला तरी डिस्प्ले गेला तरी नवीन भेटेल का? डिस्प्ले गेला तरी मग बरं आहे ना. वॉरंटी एक्स्ट्रा एक्सचेंजचा पैसे असतील ना थोडंसं.
ते धरून काहीतरी
हां ओके, मग बरं आहे, परफेक्ट आहे. तिथे बड्डे आलाय माझा, यो जर गिफ्ट केला असं ना म्हणा.
काय आहे तो?
हा काही नाही, घे तू फक्त घे.
अरे बाल्या चोपन्न हजार पंचावन्न हजाराचा
पंचावन्न हजार रुपये ऋत्वी.
वायरलेस कंट्रोलर
अरे यान सगळे गेम,
देख रे ते.
गेम हा गेम
सगळे गेम यो म्हणजे सगळे पोरांचं स्वप्न. P S five P S five बाई कंच कंच गेम असताना आणि भारी भारी एकदम. आपल्याला तरी तेवढा माहिती नाही, बट भारी भारी गेम नाही माहिती आहे, नाही ते घेतला असता का?
मग माहिती नाही मग नाही तर घेतला असता.
तर मी शिकल रे असते असते रोज क्लास लावेल. ऋत्वीनी नवीन टी व्ही घेतलेली आहे आणि त्याची पार्टी आम्हाला मिळणार आहे.
नाही.
काय भेटलीच पाहिजे पार्टी. हा काला दिसतोय रे मी पक्का काला काय
प्लस करत जा छोटा.
तुम्ही काय
मग ब्रश करून काय होणार आहे? गोरा होईल का? काहीतरी एडे चाले करता तो. गोरी दिसतस तू, काय लावतस तोंडाला?
तिला ये जात
पार्टी पे पार्टी, नुसत्या पार्ट्या, नुसतं पैसा तरी का त्याला सगळ्यांना ये ना. मोबाईल घेता आणि टीव्ही घेता आणि ह्या घेता आणि पैसा तरी कंची फुलं पैसा.
कामाला
कामाला जातोस तू? हा का डॅडी तू जातोस कामाला?
मी
काय काम करतेस? हा खूप जाते बोलते तू बाई काल चिंबोरे काल जातोस काय?
खूप
झालं चिंबोरे चार
गवताव लावले तिला.
पाचशे पाचशे रुपये मिळतात.
दिवसाला दिवसाला पाचशे भेटणार ऋत्वीला कामावर म्हणाव नाही. पिशवी धराल नाही म्हणा, शंभर रुपये तरी दे. मी पिशवी धरत जाईल, तू एक बाव. हा
मी
हा कैशी बोलशील तू भाविकाला?
जाग्या बाप.
एफ सी घ्यावायला लावलाय ऋतू.
पृथ्वी खाणार नाही बघ तुला शंभर टक्के.
छोट तिला खावाला नुसती K F C K F C करतय. आम्हाला कोणाला बाहेरचं काही खावायचं नाही, त्यामुळे ऋत्वीलाच घेतलाय के एफ सी. चल घरा गेल्यावर खाव. घरा चाललो ना आता. भाऊ टी व्ही बीव्ही सगळा केला, अजून त्यांना काही काम आहे तर बरं आपण चला घरा. मी ऋत्वी दिदी चाललो घरी आता. काय ऋत्वी काय घेतलास? काय वय खाता येते का तुला? आता घरा आलो मी आणि ऋत्वी आहे अशी एकटीच खाते तंदुरी लेग पीस खाते, लेग पीस. तुला आम्हाला काही दे नाही. आईशी पोरी आमची. हा काय रे आम्हाला काही दे नाही. ए बंडल दे काहीतरी खायला दे, खायला दे. लेग पीस घेऊ का? घेऊ का? हा
बघ खपडतात की दोन माणसं.
हा कर. खा खाशील नाही अख्खा खाशील ना? ए खालाच नाही तर उपटे अजून पाहिजे बोलतो म्हणा. एकूच आणला. खा आता एकटीच खा, चल खा. तर झोपलेलो मी जरासा जरासा म्हणजे सा साडेपाच का तिला झोपलेलो. आता आठ वाजला. आता फ्रेश फ्रेश नाही झालो, आता फ्रेश होतंय. मम्मीने काय केलं माहिती आहे का? आता आमच्या मांजरी दोन घरानुच तर कोणतरी सांगायला आला का बोलतो मांजर तुमची गेली.
छोटू सुनील नसता.
हा तर मम्मीला यो मम्मी गेली बघायला तर यो मांजर कोणता तरी हरवला आहे, तो पर्शनच आहे. मी घेऊन आली बोलतो कोणाला मागायला तर देव बोलतं. बट असं कोणचा मांजर असतं.
कुत्री खाते.
हा कुत्री खातील ना अशा बाहेर बाहेर लगेच लगेच हा लगेच घाबरताना ना, घाबरून जास्त जीव सोडताना लगेच.
मग लगे लगे या करताना ती मारतात.
तर कोण बघत असेल कोणचा मांजर असेल ह्यो तर घेऊन जा आमच्या इथेशी ना. जर कोण आला घेवाला तरी सांगेल ब्लॉगमध्ये काय यांचा यांचा होता तो घेऊन गेले. बट असं घरांशी गेल्यावर जी मनान भीती असतं ना, म्हणजे ज्यां ज्यांचा कोणचा घरांशी जाईल ते मनान भीती असते ना, लई बेकार लई बेकार वाटतं.
ए
म्हणजे आपण आवरे वर्ष पाळलेलं असतं ना, अचानक असं गेला कोणी म्हणजे कुत्र्या बित्र्या खाल्लं ती लईच बेकार फिलिंग आहे ना जिंदगीमध्ये.
मग आमच्या तसे लय झालं.
म्हण म्हणून त्याला घेऊन आली मम्मी घरान न. बरं बघू कोण येतंय का नेवाला. जर कोण नाही आला तर मी ब्लॉगमध्ये सांगेल, ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी घेऊन जा मग. समजला विषय? सो गाईज आता जिमला जायला रेडी झालो. यो बघा कसला क्यूट आहे. ए ऑटो स्विच होत आहे.
डेंजर डेंजर पक्का घाबरलेला आणलेला तेव्हा, बट आता ओके झालाय ना, रिलॅक्स झालाय तो. आणला तर नुसता तेज नव्हता का अंगावर. फायनली आता जिमला चाललोय. वाजलं कधी माहितीये का, रात्रीचं नऊ वाजलं जिमला जावाला. अँड आता जतीनला थांबलोय मी, जतीनला घेतोय आणि दोघा जातून जिमला. काय बाई जेवाचा टाइम लोकांचा, माझा जिमचा. बट सुट्टी नाही झाली पाहिजे, बाहेरचा काही ना काही खातोयच तरी मी, पण जिम पण चालूच ठेवला पाहिजे. आता बड्डे बिड्डे आलाय जवळ, पोट बीट कमी केला पाहिजे, ऐसा तर होणार नाही. बट चला, एक चांगला काम दिवसांशी एक चांगला काम दिवसांशी एक चांगले कामाची सवय तर पाहिजेच नक्की. तर जिमला चाललोय आता, जिम वगैरे करूया. ॲक्च्युअल जिमला सकाळचं गेला पाहिजे, म्हणजे सगळं काम टापटीप होतं ना, पूर्ण दिवस चांगला जातो. तर मी ट्राय तर करतो, यूज करते दिवस का लवकर उठून करावा जिम, बट नाही होत. म्हणून जसा टाईम भेटेल तसं मी जिमला जातो, असा विषय. तुम्ही बोलशाल का काय कंचा टाईम काही नाही, बट टाईम भेटेल तेव्हा फोनमध्ये घुसण्यापेक्षा एक चांगला काम केला पाहिजे, असा विषय. जिमशी करा आलो आता मी आणि भाई Sohan Naik यांनी डाएट चालू केलेली आहे. डाएटसाठी आपण घेतला आहे बीटरूट, काकडी आणि गाजर, अननस. न काय विषय माहिती आहे का, एकच दिवस असेल या उद्यापासून. सो आता बघते ब्लॉग कधी झालाय माझा. आणि आजच्या दिवसाचा आज मस्त दिवस गेला. आता झोपलेलो तर मला लवकर झोप येणार नाही, तर मग असाच मोबाईलवर टाइमपास करापेक्षा वरती जाऊन मी जरा फोटो एडिट करते आणि जो काही काम आहे तो करून घेते. ऑइलिंग करूया. आणि यो आहे ना जवळच येते, याचा आंघोळ वगैरे करूया आता बरा. याची आंघोळ केली ना तर मग तो एकदम फ्रेश दिसेल. आता तो घाबरलेला होता ना, त्याच्यामुळे तो फ्रेश नाही दिसत. काय मम्मी मग काय या भेटला तुला तो
हम्म. अरे आम्ही त्यांना संचे गल्ली तो छोटू सांगायला आला ना.
गलीन भेटला का? हा, त्यांना वाटलं का आमचाच मांजर आहे, बट
हा, काकू बोलतो तुमची माजर तर खरंच दिली बघी बोलतो धावतोय.
हा बट ही पण पर्शियनच आहे माझं. कोणच्या काय माहिती, गावांची कोणची तरी असेल, कोण बघत असेल हा न्यावाला यावं म्हणून मी ब्लॉगमध्ये टाकतोय.
कोणत्या असेल तर मला नेवाला या.
नाही तर ऐसा नाही दाखवू का आम्ही चांगला काम करू कोणासोबत, म्हणजे कोणचे असेल त्यांना बघायला. आता याचा आंघोळ वगैरे करू, खावा बिवाला दिला त्याला, तर आता तंदुरुस्त आहे, नुसता जवळ येते. नाही आमची दोन्ही मांजरं त्याला काही हार्म नाही करत, ती एक बरी गोष्ट आहे.